नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V C C ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, आपण जो टॉपिक चालू केलेला आहे भिंग व त्याचे प्रकार, तर आपण आज या ठिकाणी ते भिंग व प्रकार याचे जेवढे न्यूमरिकल दिले तर तुम्हाला सोडून दिलेले असतील आणि स्वाध्यायामध्ये असतील, तर ते सगळे न्यूमरिकल या ठिकाणी आपण आज काय करणार आहे पाहणार आहे. तर सगळ्यात पहिले पहा, तुम्हाला जे पुस्तकामध्ये तुम्हाला काय केलेलं आहे, एक सॉल्व करून एक उदाहरण दिलेलं आहे, तर ते कसं सोडवलं आहे ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर सगळ्यात पहिले पहा, तुम्हाला उदाहरणामध्ये काय दिले, एक वस्तू आहे, ठीक आहे, आणि जी वस्तू आहे ती तुम्हाला कशा प्रकारची सांग कशी सांगितलेली पहा, ठीक आहे. एक वस्तू आहे जी बहिर्गोल भिंगापासून वीस सेंटीमीटर अंतरावरती ठेवलेली आहे. आता भिंग कोणतं आहे पहा, बहिर्गोल आहे. बहिर्गोल आहे, वस्तू तुम्हाला वीस सेंटीमीटर अंतरावर ठेवली तर तुम्हाला सांगितलं होतं पहा, वस्तू जी आहे ती प्रत्येक वेळेस तुम्हाला त्याचं चिन्ह कसं असतं, ऋण, म्हणून वीस घेतली. मुख्य अक्षावर लंब ठेवले आहे. जर वस्तूची उंची पाच सेंटीमीटर आहे तर वस्तूची उंची जी आहे, वस्तूची उंची आहे ती पण प्रत्येक वेळेस काय करायची असते, धन घ्यायची असते. ती किती आहे, पाच सेंटीमीटर आहे. भिंगाचे नाभी अंतर दहा सेंटीमीटर आहे. तर भिंगाचे ना, आता बहिर्गोल गोल भिंग आहे ना, मग बहिर्गोल भिंग असल्यामुळं तुम्हाला त्याची जे नाभी अंतर आहे ते कसं घ्यायचं आहे, धन घ्यायचं आहे. तो बहिर्गोल भिंगापासून तुम्हाला इथं दिलेलं आहे नाभी अंतर दहा असल्यास प्रतिमेचे स्वरूप, म्हणजे ती प्रतिमा तुम्हाला कशी मिळेल, सुलट मिळेल किंवा उलट मिळेल किंवा वास्तव मिळेल की आभासी मिळेल ते सांगायचंय. तिचं स्थान सांगायचंय, आकार पण सांगायचा आहे, आकार म्हणजे काय, विशालन सांगायचंय, आणि वस्तूची प्रतिमा वस्तूपेक्षा किती मोठी असेल ते पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचंय. मग आकारावरून तुम्हाला काय करायचंय, उंची सांगायची. म्हणजे पहा, एक तर ती तुम्हाला प्रतिमा किती अंतरावरती मिळेल, ती कशी मिळेल ते सांगायचंय, आणि त्या प्रतिमेची जी उंची आहे ती कशी असेल ते पण तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. तर सगळ्यात पहिले पहा, आपण काय करूया, हे यू दिलंय, एफ दिलंय आणि त्याच्यावर आपण व्ही काढू शकतो. मग त्यासाठी आपण काय केलं, भिंगाचं समीकरण वापरलं तर काय आपलं वन अपॉन व्ही वजा one upon U is equal to काय असतं, वन अपॉन एफ. मग आता इथं आपण जर त्याच्या किमती ठेवल्या तर पहा, यूची किंमत किती आहे, मायनस वीस आहे, सो हे मायनस वीस आणि हे बरोबर ह्या भिंगाचं नाभी अंतर किती आहे, दहा आहे, मग ते आपण इथं ठेवलं. आता पहा, हे ऋण जे आहे ती मी इकडं किंमत घेऊन जातो, तर मग ती काय होईल, धन होईल. आणि पहा, हे ऋण ऋण धन होईल, पण हे दोन्ही इकडे गेल्यानंतर परत काय होतील, ऋण होतील. मग एक भागिले दहा हे अशा पद्धतीने हे वीस आलं. मग आता ह्याला जर तुम्ही सोडवायला, ठीक आहे, तर आपण ह्याला काय करतो, मी तर पहा ह्या दोघांचा बेस सारखा आणण्यासाठी मी इथं काय करतो, दोन ने गुणितो आणि इथं पण दोन ने गुणितो, ठीक आहे. मग आता इथं दोन ने गुणल्यामुळे वीस सेम झाले ना, आणि इथं दोन ने गुणिल्यामुळं वरती इथं किती राहतील दोन आणि इथं एक, म्हणजे हे इथं किती राहील दोन आणि इथं किती राहील एक, मग हे दोन वजा एक एकच येईल आणि भागिले किती आलं वीस. मग आता व्ही बरोबर एक भागिले व्ही ना, तर हे व्ही वरती आलं तर हे वीस वरती येईल, म्हणजे इथं तुम्हाला किती येईल, वीस सेंटीमीटर येईल.
मग आता एक लक्षात घ्या, याचं चिन्ह जे ते धन आलं. मग आपण ऑलरेडी मी पाठीमागच्या लेक्चरमध्ये सांगितलंय, ज्यावेळेस याचं चिन्ह धन येतं याचा अर्थ त्या ठिकाणी जी वस्तू आहे तिची प्रतिमा कशी मिळालेली आहे, वास्तव मिळालेली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय सांगितलं होतं, प्रतिमेचे स्वरूप सांगितलं होतं. तर प्रतिमा कशी असेल, वास्तव म्हणा किंवा उलट म्हणा, वास्तव जी प्रतिमा असते ती उलट पण असते. आणि ती प्रतिमा जी आहे ती किती अंतरावर मिळाली, वीस सेंटीमीटर. आता तिचा आकार सांगायचा आहे. मग आकार सांगण्यासाठी आपल्याला समीकरण माहिती आहे पा विशालांचं काय, एम is equal to काय असतं, प्रतिमेची उंची भागिले वस्तूची उंची. मग प्रतिमेचे अंतर भागिले काय, वस्तूचे अंतर. मग आता प्रतिमेची उंची मला काय करायची या ठिकाणी सांगायची. त्याच्यानंतर प्रतिमेची व वस्तूची उंची जी होती ती किती होती आपल्याकडे, पाच होती, पाच सेंटीमीटर. त्याच्यानंतर वस्तूचे जे अंतर आहे ते किती आले, वीस. त्याच्यानंतर हे प्र-, प्रतिमेचं अंतर किती आलं आपल्याला, वीस. वस्तूचं अंतर किती आहे, वजा वीस आहे. ठीक आहे, आता हे दोन्ही कॅन्सलच होईल आणि इथं वजा चिन्ह राहील ना, हे वजा एक, तर हे एच टू बरोबर हे वजा पा-, पाचने इकडे मल्टिप्लाय करा तर वजा पाच सेंटीमीटर येईल. आता वजा पाच का आली, कारण प्रतिमा कशी आहे, उलटी आहे. ठीक आहे, सुलट असती तर ती काय आली असती, धन आली असती. त्याच्यानंतर वस्तू किती मोठी आहे, वस्तू किती मोठी आहे, दुप्पट आहे, तिप्पट आहे, हे सांगण्यासाठी आपण यमच सांगतो. मग आता मला सांगा, हे यम जर घ्यायचं असेल तर यम बरोबर यातला कोणताही फॉर्म्युला वापरा. समजा मी हा वापरला, व्ही अपॉन you वापरा, नाही तर H two upon H one वापरा. मग H two upon H one, H टूची किंमत किती आली, वजा पाच, आणि याची किंमत किती आहे, पाच. मग हे दोन्ही पण तुम्हाला काय होईल, डिवाइड होईल, म्हणजे वजा एक. म्हणजे पा सारख्याच आकाराची तुम्हाला काय मिळणार आहे, म्हणजे जेवढी किती पट होती ना तर तेवढ्याच आकाराची तुम्हाला काय मिळेल, वस्तू आणि प्रतिमा दोन्हीचा आकार काय असणार आहे, सारखाच असणार आहे. तर अशा पद्धतीने हे न्यूमरिकल आपण या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, आता याच्या पुढचंच तुम्हाला जे स्वाध्यायामध्ये दिले तर ते काय दिले पहा, एका बहिर्गोल भिंगाचे नाभी अंतर वीस सेंटीमीटर असेल तर त्या भिंगाची शक्ती किती असेल. तर पहा भिंगाच्या शक्तीचं आपलं समीकरण कसं आहे, एक भागिले हे फोक नाभी अंतर मीटरमध्ये, पण तुम्ही याला असं पण लिहू शकतात पहा, एक भागिले हे कशामध्ये सेंटीमीटरमध्ये जर घेतलं तर इथं तुम्ही काय करा शंभर घ्या, मग ते सोडवायला तुम्हाला सोपं जातं. मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं नाभी अंतर जर सेंटीमीटर एककामध्ये दिलं असेल तर तुम्ही असं समीकरण वापरा. मग पहा तुम्हाला शक्ती विचारली, हे नाभी अंतर दिले, मग इथं काय करा शंभर, आणि तुम्हाला हे जे सेंटीमीटरमध्ये दिले ते किती दिले तुम्हाला वीस, मग हे दोन ह्या दोन्ही याला पाचला भाग द्या म्हणजे तुम्हाला फाईव्ह, आणि याचं युनिट काय असतं डायोप्टर. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, भिंगाची शक्ती काढू शकतात. त्याच्यानंतर पुढचा भाग पहा, पुढचं एक्झाम्पल. पुढच्या एक्झाम्पलमध्ये काय सांगितले, डॉक्टरनी दृष्टीदोषाच्या निराकरणासाठी ठीक आहे एक पॉईंट पाच धन असलेली शक्तीचे भिंग वापरण्याचा सल्ला दिला, त्या भिंगाचे नाभी अंतर किती असेल, भिंगाचा प्रकार ओळखून नेत्रदोष कोणता असेल. आता हे नेत्रदोष जे आहे ठीक आहे, ते नेत्रदोषबद्दल आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहे आता, पण सध्या एवढं फक्त पाहूत बा की भिंगाचं जे आहे तर तो नाभी अंतर किती असेल ते आपण या उदाहरण काय करू, सॉल्व्ह करू. मग आता पहा इथं डायोप्टर आहे, ठीक आहे, पॉवर कशामध्ये दिली, डायोप्टरमध्ये. मग आपलं जे समीकरण असतं पहा, पॉवर बरोबर इथं काय असतं एक भागिले फोकल लेंथ, आणि हे कशामध्ये असते मीटरमध्ये. ठीक आहे, आता आपल्याला नाभी अंतरच काढायचे, त्यामुळे ते मीटरमध्ये असलं काय सेंटीमीटरमध्ये असलं काय, तर तुम्ही जे ज्या एककामध्ये काढायचे त्या एककामध्ये तुम्ही त्याला काढू शकता. मग मी काय करतो, ह्याला इकडे घेऊन येतो. मग हे जे फोकल लेंथ म्हणजे नाभी अंतर आहे मीटर एककामध्ये, तर एक भागिले काय आलं असतं पॉवर. मग इथं एक भागिले, आता ही पॉवर किती होती आपली एक पॉईंट पाच होती. ठीक आहे, इथं भाग जात नाही तर मी काय करतो इथं एक पॉईंट पुढे नेतो. ठीक आहे, तर इकडे एक पॉईंट पुढे गेला तर इथं दहा होतील, याचा पॉईंट पुढे जाईल म्हणजे इथं पंधरा होतील. पाच पाचने भाग द्या, दोन छेद तीन येईल. मग आता पहा तीनने जर दोनला भाग दिला तर तीनने दोनला भाग जात नाही म्हणजे झिरो पॉईंट. मग आता दोनला भाग गेला नाही, आपण पॉईंट घेतल्यामुळे इथं किती झाले असेल वीस. मग तीनने जर त्याला भाग दिला असता तर इथं सहा येईल. ठीक आहे, परत इथं दोन बाकी राहतील, सहावी त्रिक अठरा येतील ना, इथं अठरा, परत इथं दोन राहतील, परत झिरो घेतल्यानंतर हे सिक्स सिक्स असंच कंटिन्यू चालेल ना. मग ह्यालाच आपण शॉर्टकटमध्ये कसं लिहू शकतो, झिरो पॉईंट सिक्स हा पाचपेक्षा इथं मोठा आहे तर इथं एक ॲड करू शकतो आपण. तर मग अशा पद्धतीने मीटरमध्ये तुम्हाला फोकल लेंथ जी आहे ती एवढी लागेल. ठीक आहे, तर हे जे फोकल लेंथ आहे ती तुम्हाला एवढी लागेल, प्लसमध्ये लागेल. आणि हे दूरदृष्टीता वगैरे ते जे आहे ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहूतच, फोकल लेंथ धन आल्यावर दूरदृष्टीता असते म्हणून. ठीक आहे, त्याच्या पुढचं पहा, तुम्हाला काय सांगितलंय, पाच सेंटीमीटरची एक वस्तू आहे, दहा सेंटीमीटर नाभी अंतर असलेल्या अभिसारी भिंगासमोर पंचवीस सेंटीमीटर अंतरावर ठेवलेली आहे, म्हणजे एक वस्तू ठेवलेली आहे. तर त्या प्रतिमेचे जे स्थान आहे, आकार आणि स्वरूप हे तुम्हाला काय करायचंय त्या ठिकाणी शोधायचंय. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय सांगायचंय, प्रतिमेचे स्थान सांगायचंय. तर प्रतिमेचे स्थान म्हणजे काय करायचंय, फी एवढं सांगायचंय. ठीक आहे, तर पहिले पहा वस्तूची उंची जी आहे, वस्तूची उंची म्हणजे काय कशाने दाखवणार आपण, एच. ठीक आहे, सो वस्तूची उंची जी आहे तिला आपण काय म्हटलं, एच ओ म्हटलं समजा. तर ती किती दिलेली तुम्हाला, पाच सेंटीमीटर एवढी दिलेली, पाच सेंटीमीटर एवढी दिलेली. ठीक आहे, नाभी अंतर किती दिलेलं आहे तुम्हाला, दहा सेंटीमीटर एवढं दिलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर भिंगासमोर पंचवीस सेंटीमीटर अंतरावर वस्तू ठेवलेली, म्हणजे वस्तू जी ठेवलेली आहे ती किती अंतरावर ठेवलेली, पंचवीस. ठीक आहे, तर हे ऋण घेतलं, वस्तू प्रत्येक वेळेस ऋण घेतो. प्रतिमेचे स्थान सांगायचंय, मग आता प्रतिमेचे स्थान सांगायचं म्हणजे काय काढायचंय, व्ही सांगायचंय. तर या ठिकाणी एक भागिले व्ही वजा एक भागिले यू बरोबर आपल्याकडे काय असतं, एक भागिले एफ. ठीक आहे, नंतर आपल्याला आकार पण सांगायचा आहे म्हणून मी इथं लिहितो पहा, हाईट ऑफ इमेज. ठीक आहे, इमेज म्हणजे उंचीची हाईट जी काढायची आपल्याला. ठीक आहे, उंची कशाची, प्रतिमेची उंची काढायची, त्याला आपण एच आय म्हटलं, आणि वस्तू जी आहे त्याला ऑब्जेक्ट म्हणतो, त्याला आपण त्याला एच ओ म्हटलं. मग आता पहा हे व्ही काढायचं आहे आपल्याला. हां, वस्तूचं अंतर किती दिलेलं आहे तुम्हाला, पंचवीस. सो हे वजा पंचवीस बरोबर हे एक भागिले दहा.
ठीक आहे. सो एक भागिले व्ही आणि हे ऋण ऋण काय होणार आहे धन, आणि दोन्ही इकडे आल्यानंतर परत काय होतील ऋण होतील. मग एक छेद दहा भागिले हे एक छेद पंचवीस आलं. मग आता पहा याने इथं गुणा, याने इथं गुणा, मग याने इथं तुम्हाला कसं येईल पहा, पंचवीसने इथं गुणलं पंचवीस, याने इथं भाग द्या किती झालं दहा, त्यानंतर हे किती झालं पंचवीस गुणिले दहा. आता पंचवीस वजा दहा किती येणार आहे पंधरा, म्हणजे पंधरा भागिले पंचवीस गुणिले किती आले दहा. ठीक आहे. मग आता इथं पाचने भाग द्या, इथं पाचने भाग द्या, मग हे एक भागिले व्ही बरोबर जर इथं पाचने भाग दिला तर इथं तीन येईल, इथं पाच याला जर पाचने भाग दिलं समजा तर हे पाच गुणिले हे किती आलं दहा, मग हेच तुम्हाला किती येईल तीन भागिले, ठीक आहे, हे किती येणार आहे पन्नास येईल पहा. ठीक आहे. मग आता याच्यावरून जर मला व्ही काढायचं असेल, याच्यावरून जर मला व्ही काढायचं असेल तर हे व्ही वरती जाईल ना, तर व्ही बरोबर हे किती येणार आहे पन्नास भागिले तीन येईल, तर तीन याला भाग द्या. ठीक आहे. मग तीनने पहिले पाचला जर भाग दिला तर एकचा भाग जातोय, तीन एक तीन, बाकी दोन राहत आहेत, मग पुढं किती राहत आहे शून्य म्हणजे वीस, मग सहावी त्रिक अठरा येईल. ठीक आहे, सॉरी एक अजून झिरो आहे ना आपल्याकडे, तिथे लगेच पॉईंट येणार नाही. ठीक आहे, तर हे एकचा भाग गेला, बाकी दोन आणि हे शून्य घेतला म्हणजे सहाचा भाग गेला, सहावी त्रिक अठरा, परत पॉईंट घेतला. ठीक आहे, सहावी त्रिक अठरा आणि तिथे वीस येत होते ना, तर वीस असल्यामुळं तुम्हाला परत बाकी दोन राहणार आहे पहा. मग त्या दोनला परत झिरो घेतला वीस, तर परत सहा सात, मग आता सारखंच होईल ते, म्हणजे सोळा पॉईंट सहा सात सेंटीमीटर एवढी तुम्हाला काय मिळेल अंतरावरती प्रतिमा मिळेल. त्याच्यानंतर नेक्स्ट पाहता अजून काय विचारलं होतं, प्रतिमेचा आकार विचारला होता म्हणजे उंची. मग प्रतिमेचा आकार जर काढायचा असेल तर त्यासाठी आपण फॉर्म्युला काढलेला आहे काय, प्रतिमेची उंची भागिले वस्तूची उंची बरोबर काय असेल प्रतिमेचं अंतर भागिले वस्तूचं अंतर. मग प्रतिमेची उंची आपल्याला काढायची आहे, वस्तूची उंची तुम्हाला दिलेली आहे किती पाच सेंटीमीटर. त्यानंतर हे सोळा पॉईंट सात आपले हे व्ही आले ना सोळा पॉईंट सात, ठीक आहे, तर तुम्ही असं लिहा नाही तर मग हे जर असं लिहिलं असतं ना कसं व्ही बरोबर पन्नास भागिले तीन, तर ते तुम्हाला सॉल्व्ह करायला थोडं सोपं जाईल पहा. मग व्हीची किंमत किती आहे समजा पन्नास भागिले तीन आहे, आणि यूची किंमत यूची किंमत किती आहे पंचवीस आहे, यूची किंमत किती आहे वजा पंचवीस आहे. मग पहा पंचवीसने याला भाग द्या म्हणजे हे किती येईल दोन भागिले तीन वजामध्ये, ह्या पाचने इकडे जर गुणिलं तर एच टू बरोबर तर काय होईल, ह्या पाचने गुणाकार होईल त्या त्यासोबत वजा दोन गुणिले हे पाच भागिले तीन म्हणजे हे येईल वजा दहा भागिले तीन. तीनने जर ह्याला भाग दिला तर पहिले ती एकचा भाग, ठीक आहे, तीन त्रिक नऊ होतात ना, म्हणजे तीन पॉईंट तीन त्रिक नऊ, बाकी परत एकच राहतंय, मग परत तीन त्रिक नऊ, तर हे तीन पॉईंट तीन सेंटीमीटर आणि हे ऋण अशा पद्धतीने येईल. तर तुम्हाला आकार सांगितला आणि तुम्हाला स्वरूप एक सांगायचं होतं पहा. स्वरूप कसं सांगतो पहा, प्रतिमाचं जे चिन्ह आहे प्रतिमेचं चिन्ह प्लस आलं म्हणजे धन आलं, धन चिन्ह असल्यानंतर प्रतिमा जी आहे ती कशी असते वास्तव असते, किंवा उंची पण इथं काय आलेली आहे ऋण आलेली आहे, म्हणजे ही प्रतिमा जी आहे ती तुम्हाला प्रतिमा कशी असेल वास्तव आणि कशी असणार आहे उलटी असणार आहे.
ठीक आहे, तो प्रतिमा कशी असेल, वास्तव असेल. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सांगू शकतो. ठीक आहे, तर पहा पाच मीटर वस्तूची उंची होती ते तुम्ही घेतलं, दहा सेंटीमीटर नाभी अंतर असलेला एक, इथं नाभी अंतर आपण धन का घेतलं, कारण इथं अभिसारी भिंग होतं, अपसारी असेल तर ते ऋण घ्यायचंय, वस्तूचं अंतर प्रत्येक वेळेस मायनस घ्यायचंय, आणि इमेज म्हणजे प्रतिमेचं आपल्याला काढायचं होतं आणि प्रतिमेचं अंतर एक काढायचं होतं, हे दोन गोष्टी काढायच्या होत्या. मग प्रतिमेचं अंतर काढण्यासाठी आपण काय केलं, जे भिंगाचं समीकरण आहे ते वापरलं, हे सगळं सॉल्व्ह केलं. त्याच्यानंतर मग आता उंची जर विचारली असेल तर त्यासाठी आपल्याला माहिती आहे की विचलन विचलन वगैरे जे आहे तर त्याचा फॉर्म्युला काय असतो, उंची जी आहे प्रतिमेची भागिले वस्तूची उंची, त्यानंतर प्रतिमेचं अंतर भागिले वस्तूचं अंतर, इथं ह्या किमती ठेवल्या आणि अशा पद्धतीने आपण हे क्वेश्चन सॉल्व्ह केलंय. त्याच्या पुढचं एक्झाम्पल पहा. पुढच्या एक्झाम्पलमध्ये काय केलंय पहा, दोन, दोन पॉईंट पाच, एक पॉईंट सात डायोप्टर शक्ती असलेल्या भिंगाचे जवळ भिंगे जवळ ठेवलेली आहेत तर त्यांची एकूण शक्ती किती. आता पहा, ज्यावेळेस भिंग असेल एक एकत्र ठेवतो तर त्यावेळेस आपल्याला माहिती आहे त्यांच्या आपण पाहिलं होतं ना जे फोक नाभी अंतर असतं तर त्यांच्यात असं समीकरण असतं एक भागिले एफ वन अधिक एफ टू, आणि जर पॉवरचं असेल म्हणजे शक्ती तर शक्ती बरोबर काय असतं P one plus P two अशा पद्धतीने असतं. मग आता इथं तीन भिंग दिलेत, मग तीन भिंग जर असेल तर तिघांची मिळून जी कंबाईन पॉवर येणार आहे किंवा शक्ती येणार आहे तर ती तुम्ही कशी घेता, पी वन अधिक पी टू अधिक काय करायचं पी थ्री. मग इथं किती दिले, हे दोन दिले, हे किती दिले दोन पॉईंट पाच आणि हे किती दिले एक पॉईंट सात. मग पहिले काय करा, ह्या दोघांची बेरीज करा, दोन पॉईंट पाच आणि हे चार पॉईंट पाच आणि हे एक पॉईंट सात येईल. आणि जर तुम्ही ह्या दोघांची बेरीज केली तर तुम्हाला ते सहा पॉईंट दोन डायोप्टर आन्सर येऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे एकदम सिंपल उदाहरण होतं पहा, एकूण शक्ती विचारली होती तर जेवढ्या शक्ती दिलेल्या होत्या त्यांची फक्त तुम्हाला बेरीज करायची होती आणि त्याच्यावरून तुम्हाला त्याचा आन्सर येणार होतं. आता पुढचं क्वेश्चनमध्ये काय दिलंय पहा, एक वस्तू भिंगापासून साठ सेंटीमीटर अंतरावर ठेवली असता तिची प्रतिमा भिंगाच्या समोरच, म्हणजे जिथं भिंग आहे त्याच्या काय होते समोर मिळते, किती अंतरावरती मिळते, वीस सेंटीमीटर अंतरावर मिळते. तर भिंगाचे नाभी अंतर किती आणि भिंग अपसारी का अभिसारी हे सांगायचंय. आता तुम्हाला काय करायचंय थोडक्यात, नाभी अंतर वगैरे काय करायचंय या ठिकाणी, हा सॉरी भिंगाचे काय करायचंय, नाभी अंतर काढायचंय. आता भिंगाचं नाभी अंतर जर काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याला समीकरण कसं आहे पहा, ए एक एफ बरोबर वन अपॉन व्ही मायनस काय वन अपॉन यू ए. ठीक आहे, आता एक लक्षात घ्या, वस्तू भिंगापासून साठ सेंटीमीटर अंतरावर ठेवलेली आहे. आता वस्तूचं जे अंतर आहे तर ते किती येणार आहे साठ. आणि तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं पहा, जे वस्तूचं अंतर आहे ते वस्तूचं जे अंतर असेल ते तुम्हाला प्रत्येक वेळेस काय करायचं, कसं घे कसं घ्यायचंय, ऋण घ्यायचंय. ठीक आहे, आता नंतर पहा प्रतिमा जी आहे ती भिंगाच्या समोरच मिळाली, म्हणजे भिंगाच्या समोरच मिळालेली आहे. पहा भिंग जो आहे समजा अशा पद्धतीने ते भिंग असेल, त्या भिंगाच्या समोरच तुम्हाला काय मिळाली, त्याची प्रतिमा पण मिळालेली. मग इथं तुम्ही काय केलं, हां ठीक आहे, भिंगाच्या समोरच किती अंतरावर मिळाली? वीस. तर वीस अंतरावरती ही प्रतिमा मिळालेली आहे समोरच. मग समोरच मिळालेली आहे त्याच्यामुळे आपण काय केलं, ती वा आभासी प्रतिमा घेतली. सो या ठिकाणी हे ऋण येईल. ठीक आहे, आता हे जर आपण सॉल्व्ह केलं तर हे धन ऋण ऋण धन होईल ना. मग या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, हे धन झालं. ठीक आहे, मग आता पहा इथं साठ आहे, इथं साठ आणण्यासाठी मी काय करतो, तीनने गुणितो आणि तीनने भाग देतो. मग इथं काय येईल पहा, एक भागिले हे जे वीस होते त्याला मी काय केलं, तीनने गुणिलं, वरती पण तीनने गुणा, आणि इथं एक भागिले काय झाले, साठ आले. आता पहा हे साठ होईल, हे पण साठ येईल, म्हणजे हे तर बेस डिवाइडला सारखं राहील ना. तर इथं एक म्हणजे हे किती राहील, वजा तीन राहील, वरती इथे एक राहील, भागिले किती येणार आहे साठ. मग हे किती येईल, वजा दोन भागिले काय येईल साठ. तर दोनने याला भाग द्या, म्हणजे वजा एक भागिले तीस, आणि मग हे एक भागिले एफ होतं. मग याच्याहून तुम्हाला एफ म्हणजे नाभी अंतराची जी किंमत येणार आहे ती किती येणार आहे, ऋण तीस येणार आहे. मग अशा पद्धतीने आपण ते क्वेश्चन काय करू शकतो, सॉल्व्ह करू शकतो. तर अशा पद्धतीने याच्यामधले काय केले तर उदाहरण दिले तर तर पहा जर तुम्ही चिन्ह वगैरे व्यवस्थित जर ठेवलं तर याच्यामधले सगळे उदाहरण खूप सोपे येतं, खूप जास्त काही त्याच्यामध्ये किचकट म्हणजे असं तुम्हाला कॅल्क्युलेशन वगैरे काही पार्ट दिलेला नाही आहे. तर तुम्हाला सिंपल साध्या पद्धतीने जसं बेरीज वगैरे असतात त्या पद्धतीने सिंपल न्यूमरिकल दिलेले तर ठीक आहे. तर <clears throat> अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबतोय. जो राहिलेला पार्ट आहे तो आपण पुढील लेक्चरमध्ये घेऊया. Okay, thank you.